नमस्कार, मी विनायक सावंत, DFM news Natepute. आज आपण काळेमळा या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आले होते. त्या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगला उपक्रम गजीढोल जो पारंपरिक पद्धतीने घेतला जातो तो घेऊन जयंती साजरी करण्यात आली. तर त्या ठिकाणी जे गजीढोल पथक इथं आलं होतं त्या पथकाविषयी आपण माहिती घेऊया की हा पारंपरिक खेळ किती वर्षाचा आहे किंवा कशा पद्धतीनं चालतो. तर आपल्या समेत आहेत तो आपण लोणंदचे आहात, बरोबर आहे?
नाही, मी नातेपुते.
हां, मग लोणंदचे आहेत. तर आपला ही जी गजीढोल पथक आहे त्या पथकाचं नाव काय आहे?
श्रीनाथ गजीढोल मंडळ लोणंद.
कधीपासून आपण हे खेळ खेळताय?
ही खेळ आता म्हणजे आमच्या वाडवडिलापासून आहे, पारंपरिक आहे चालू म्हणजे.
दुसरी पिढी. दुसरी पिढी चालू आहे.
हो, दुसरी पिढी.
मग आता दुसरी पिढी सुरू आहे तुमची, तर ह्याच्यामध्ये सध्या कोणते कोणते प्रकार म्हणजे त्यामध्ये घेतले जातात?
कसं ह्याचा प्रकार म्हणजे कसे रुमाली गाय म्हणायचं, काय टाळ गाय म्हणायचं, मी असे अनेक प्रकार दुसरं बाकी बाकी वगाचे गाय म्हणा, आणखी दुसरी
15-20 प्रकार.
15-20 प्रकार आहेत.
दोन खांद्या उभा राहून ढोल वाजवणे, गाया करणे, असं प्रकार होते.
हे असे ते प्रकार वेगवेगळे सनई असते ते सूर असते त्याला म्हणजे सगळ्याचं एकदम
मिलाप झाला तर
आपल्याला संपर्क करायचा असेल, आपला जे पथक आहे त्या पथकाला संपर्क करायचा असेल तर आपला संपर्क नंबर वगैरे आपण सांगू शकता का? सांगा तुमचं नाव सांग, कोणाचा संपर्क करायचा?
किसन दशरथ राऊत.
हां, आपला नंबर सांगा मग.
9890 9579 29.
इथं संपर्क केला तर आपण त्या पद्धतीनं सुपारी घेतात त्याची. त्याला काय सुपारी म्हणलं जातं का काय म्हणलं जातं नक्की?
मानधन.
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 मानधन म्हणायचं.
मानधन म्हणा.
का भंडारा म्हणायचं असतं काय?
ना ना, मानधन.
मानधन म्हणायचं.
आणि गुलाल दिल्याशिवाय मान्य होत नाही.
गुलाल
गुलाल दिला तरच गजी येणार.
येणार आणि ते येणार नाही.
नाही, तिथे येऊन गुलाल लावला तरच गजी येते.
म्हणजे सगळं पारंपरिक पद्धतीनं असंच आहे.
गुलाल लावल्याशिवाय गजी हालत नाही.
ह्याच्यामध्ये किती साधारणतः किती पथकामध्ये किती लोक असतात साधारणतः?
30-35 लोक.
हां, 30 35 40 अशी कधी म्हणजे असं कधी कधी कमी येतात, कधी जास्त येतात. हां, कवा 40 बी होती ती अशा.
बरं, मग यासाठी तुम्ही जी प्रॅक्टिस करता, सराव करता, हे सराव कशा पद्धतीने करता, कधी करता, वेळ कसा काढता?
सराव आमचं कसं असतं, हां, कुठलं म्हणजे घरगुती कार्यक्रम असं असे कसं असं म्हणजे जागरण गोंधळ अमकं तमकं असं काय त्या निमित्तानं आमचं कार्यक्रम.
गजी ढोल कार्यक्रम घ्यायचा. कुणाचा का खाजगी कार्यक्रम असला त्याच्यात आपलं गजी ढोल कार्यक्रम घ्यायचा, त्याच्यात साजरा करायचा.
8 दिवसातून चांगलं 2 वेळा होते ते, एक वेळा होते, म्हणजे प्रत्येक आठवडा काय खाली जात नाही आमचा.
आपण बघू शकता की ह्याच्यामध्ये बरेच वयस्कर लोक आहेत, काही तरुण पण होते. ह्यातून लक्षात येतं की अशा पद्धतीची परंपरा सुरू आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा पद्धतीचे पारंपरिक खेळ आपण चालू राहण्यासाठी आपण सगळ्यांनी ह्यांना ज्या पद्धतीने ती म्हणतात की गुलाल दिल्याशिवाय आम्ही येत नाही, तर त्या पद्धतीनं गुलाल देऊन त्यांना निमंत्रित करावं आणि ह्या परंपरा भविष्यात नवीन पिढीलासुद्धा त्याचं आकलन व्हावं आणि ही परंपरा पुढं अशी जावी यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि काळेमळ्यातील सगळ्या काळे काळे कुटुंबांनी असतील, त्यांच्या सर्व लोकांनी असतील, जी आज 300व्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घेतला त्यामध्ये अशा पारंपरिक खेळाचा जो काही उपक्रम राबवला तो अशाच पद्धतीने पुढे राबवावा, हीच ह्या DPM न्यूजच्या माध्यमातून विनंती करण्यात येते. तर Vinayak Sawant, DPM news.